द्वेष. संजय आणि शर्वरी हे दोघे सख्खे बहीण भाऊ. पण त्यांचे नाते रक्ताचे असूनही प्रेमाचे नव्हते. संजय शर्वरीपेक्षा 2 वर्षांनी मोठा, पण तो लहानपणापासूनच तिचा द्वेष करायचा. या द्वेषाला कारण होते घरातील वातावरण. शर्वरी गोड स्वभावाची आणि अभ्यासात हुशार. वडील नोकरीनिमित्त बाहेर असायचे, त्यामुळे आईचा जीव शर्वरीमध्ये जास्त गुंतायचा. बेटा, तू माझ्यासोबत आहेस ना, असं म्हणत आई तिला जवळ घ्यायची आणि प्रत्येक गोष्टीसाठी तिची स्तुती करायची. संजयला हे बघवत नसे. त्याला वाटायचे की मी मुलगा असूनही आई तिलाच जास्त महत्त्व देते. शर्वरीमुळेच माझे लाड कमी झाले. त्याला कधीही कोणी संजय, शर्वरीसारखा हुशार हो असं म्हटलं की त्याच्या मनात मत्सराची आग भडकायची. तो लहानपणी शर्वरीच्या वस्तू लपवायचा, तिचे चित्रांचे पुस्तक फाडायचा. आई-वडिलांसमोर तो शांत, समजूतदार भावाचे नाटक करायचा, पण त्याच्या गैरहजेरीमध्ये तो शर्वरीला त्रास दिल्याशिवाय राहायचा नाही. शर्वरीने 10वीत पहिला नंबर मिळवला तेव्हा आई-वडिलांनी मोठा समारंभ केला. संजयने त्या दिवशी तयार जेवणामध्ये जास्तीचं मीठ टाकून समारंभ खराब केला. तो मनातल्या मनात हसला, तिचं सुख माझ्या घशातून उतरणार नाही. जेव्हा शर्वरीचे उच्च शिक्षण पूर्ण झाले आणि तिला एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली, तेव्हा तर संजयचा मत्सर शिगेला पोहोचला. त्याने स्वतःचे शिक्षण अर्धवट सोडले होते आणि तो एका छोट्या-मोठ्या नोकरीत रमला होता. मला अपयश तिच्यामुळेच आलं, या खोट्या समजुतीवर त्याने स्वतःच्या मनाची समजूत घातली होती. त्याचे वैराचे बीज आता पूर्ण वाढलेल्या विषवृक्षासारखे झाले होते. आणि मग तो एक दिवस आला, जेव्हा शर्वरीचे लग्न ठरले. तिचा विवाह एका चांगल्या, सुस्थितीतल्या आणि प्रेमळ कुटुंबातील अनिकेत नावाच्या मुलाशी ठरला. शर्वरीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून संजयचा पाराच चढला. तो तिच्या आनंदाकडे नेहमी पाण्यात पाहू लागला. शर्वरी आणि अनिकेतचा सुखाचा संसार होता. अनिकेत प्रेमळ आणि समजूतदार होता, तर शर्वरीने नवीन कुटुंबाला आपले मानले होते. संजयला हे तिचं सुख बघवत नसे. त्याला वाटायचे, तिला इतका चांगला नवरा आणि इतके चांगले घर कसे मिळाले? मला काहीच का नाही? त्याने शर्वरीला त्रास देण्याचे नवीन नवीन मार्ग शोधले. संजयने आपल्या आईवडिलांना भावनिक ब्लॅकमेल करून त्यांना पेटवले की शर्वरी आता परकी झाली आहे आणि तिने घरापासून आणि त्यांच्यापासून दूर जावे, अशी त्याची इच्छा आहे. आई-वडील भावनिकरित्या कमकुवत होते. हळूहळू त्यांनी शर्वरीशी बोलणं कमी केलं. शर्वरीला याचे खूप दुःख झाले, पण तिने आपल्या सासरच्यांना याबद्दल काहीच कळू दिले नाही.
संजयने एका मित्राकरवी अनिकेतच्या कामाच्या ठिकाणी शर्वरीबद्दल खोट्या आणि अपमानजनक अफवा पसरवल्या. शर्वरी स्वार्थी आहे आणि ती फक्त तिच्या फायद्यासाठीच लग्न करून आली आहे, अशा अनेक गोष्टी त्याने पसरवल्या. सुदैवाने अनिकेतला शर्वरीवर पूर्ण विश्वास होता आणि त्याने त्या अफवांना महत्त्व दिले नाही. एकदा शर्वरी माहेरी आली असताना संजयने तिच्या माहेरच्या घरातून काही किमती कागदपत्रं चोरून नष्ट केली, ज्यामुळे वडिलांना एका महत्त्वाच्या कायदेशीर कामात मोठा फटका बसला. त्याने हे कृत्य इतक्या चालाखीने केले की कोणालाही त्याच्यावर संशय आला नाही. या सततच्या त्रासामुळे शर्वरी मानसिकरित्या खचू लागली. एक दिवस तिने हिंमत करून संजयला विचारले, "संजय, तू लहानपणापासून माझ्याशी असे का वागतोस? तुझे माझ्याशी काय वैर आहे?" संजयने पहिल्यांदाच आपले मन मोकळे केले, पण त्यातही त्याचा द्वेष भरलेला होता. तो म्हणाला, "तुला जे काही मिळालं आहे ते माझ्या हक्काचं होतं. तू नेहमी माझ्या मार्गात आलीस. मी तुझा भाऊ नाही, मी तुझा पक्का वैरी आहे आणि मी तुझा आनंद कधीच बघू शकत नाही." शर्वरीला उत्तर मिळाले होते. रक्ताच्या नात्यामध्ये मनात असलेला द्वेष किती विषारी असू शकतो हे तिला समजलं. तिने शांतपणे ठरवले की आता या नात्यावरचा विश्वास तोडून ती आपल्या संसारावर लक्ष केंद्रित करेल. तिने संजयला माफ केले नाही, पण त्याच्या द्वेषाला आपल्या सुखावर सावली पडू देणार नाही असा निश्चय केला. तिने आपल्या कुटुंबासोबत, विशेषतः अनिकेतसोबत या सगळ्या गोष्टी शेअर केल्या. आणि आता तिने माहेरच्या माणसांपासून संजयपुरता अंतर ठेवून आपल्या सुखी संसाराला अधिक मजबूत केले. द्वेषाची ती आग फक्त संजयला एकटं पाडत गेली आणि शर्वरीने आपल्या सुखाची मशाल अधिक तेजाने पेटत ठेवली. संजय द्वेष करणारा एकटा नव्हता. शर्वरीच्या लग्नानंतर काही महिन्यांतच संजयचे लग्न मोनिका नावाच्या मुलीशी झाले. मोनिका दिसायला सुंदर होती, पण तिच्या मनात मत्सराची भावना मूळ धरून होती. संजयने शर्वरीबद्दल सांगितलेल्या खोट्या गोष्टींमुळे तिला आधीच शर्वरीचा राग आला होता आणि संजयचा द्वेष आता तिला वारसा म्हणून मिळाला होता. मोनिकाने पहिल्यांदा शर्वरीला भेटली तेव्हा तिच्या वागण्यात काहीतरी कडवटपणा दिसला. "अनिकेतच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन तुम्ही खूप मोठी संपत्ती जमवली असेल ना?" असा तिरकस प्रश्न तिने शर्वरीला विचारला. शर्वरीने तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण मोनिकाने माहेरच्या लोकांमध्ये आपले स्थान पक्के करण्यास सुरुवात केली. संजय आणि मोनिका दोघेही आई-वडिलांसोबत राहत होते. त्यांनी मिळून शर्वरीला आई-वडिलांपासून पूर्णपणे तोडण्याची योजना आखली.
मोनिकाने आई-वडिलांना वारंवार भावनिक दडपण आणले. शर्वरी तुम्हाला कधीच भेटायला येत नाही, कारण तिच्या सासरच्यांना तुमची लाज वाटते. शर्वरी फक्त गरजेपुरता तुम्हाला फोन करते, अशा खोट्या गोष्टी सांगून तिने त्यांचे मन शर्वरीबद्दल कलुषित केले. संजयने या गोष्टींना दुजोरा दिला. मोनिकाने सोसायटीमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शर्वरीबद्दल कुजबूज सुरू केली. शर्वरी तिच्या आई-वडिलांची काळजी घेत नाही, तिने आपल्या भावाला वारंवार अपमानित केले, असे विषारी प्रचार तिने सुरू केले. एकदा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी शर्वरी आणि अनिकेत माहेरी आले होते. मोनिकाने स्वतःच्या पर्समधून काही पैसे काढून तिच्या वेगळ्या बॅगेत लपवले. नंतर पूजेच्या वेळी पैशांची गोष्ट काढून ती रडू लागली आणि थेट शर्वरीवर चोरीचा आरोप केला. तुझ्याजवळ खूप पैसे आहे, मग तू असे का केलेस? तू आता माझ्या वस्तूंचीही चोरी करायला लागलीस का? असा हल्लाच तिने शर्वरीवर केला. आई-वडील भावनिकरित्या कमकुवत असल्याने त्यांना मोनिकाचा ढोंगीपणा लक्षात आला नाही आणि त्यांनी शर्वरीला समज दिली. या घटनेमुळे शर्वरीला खूप मोठा मानसिक धक्का बसला. शर्वरीला आता स्पष्ट झाले होते की संजयचा द्वेष आता एकट्यापुरता मर्यादित राहिला नाही, तर तो कुटुंबाच्या एका नव्या सदस्यामध्येही उतरला आहे. अनिकेतने या सगळ्या परिस्थितीत शर्वरीला पूर्ण पाठिंबा दिला. त्याने आई-वडिलांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे मन पूर्णपणे बदलले होते. अखेरीस शर्वरीने एक कठोर निर्णय घेतला. तिने आई-वडिलांना भेटणे पूर्णपणे थांबवले आणि त्यांच्यासाठी असलेले सर्व कर्तव्य फक्त आर्थिक मदतीपुरता मर्यादित ठेवले. तिने शांतपणे, ठामपणे जाहीर केले की तुमच्या आयुष्यात माझ्या सुखाची आणि अस्तित्वाची जागा राहिली नाही. मी माझ्या संसारावर लक्ष देणार आहे. द्वेषाची ती आग फक्त संजय आणि मोनिका या दोघांना एकाकी पाडत होती. त्यांना वाटले की शर्वरीला त्रास देऊन त्यांनी विजय मिळवला, पण प्रत्यक्षात त्यांनी रक्ताच्या नात्याला कायमचे गमावले होते. शर्वरी आपले सुखी आयुष्य जगत होती आणि द्वेषाच्या लोकांपासून आपले आयुष्य सुरक्षित करत होती. संजय आणि मोनिका यांच्या मनातील द्वेष शेवटी त्यांनाच संपवत होता. द्वेष आणि मत्सर या भावना फक्त दुसऱ्यांना त्रास देत नाहीत, तर त्या व्यक्तीला स्वतःलाच आतून पोखरून टाकतात. संजयने बहिणीचा द्वेष करण्यात आपले आयुष्य आणि ऊर्जा वाया घालवली. त्याचा परिणाम असा झाला की तो आयुष्यात यश मिळवू शकला नाही आणि त्याला एकाकीपणा आला.
दुसऱ्याचा द्वेष करून तुम्ही स्वतःचाच नाश करतात. इतरांच्या आनंदावर जळण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. रक्ताचे नाते महत्त्वाचे असते, पण आत्मसन्मान त्याहूनही महत्त्वाचा असतो. संजय सख्खा भाऊ असूनही वैरी निघाला. शर्वरीने भावाच्या द्वेषासमोर वारंवार नमते घेतले नाही, तर आत्मसन्मानाने त्याच्यापासून योग्य अंतर ठेवले. जिथे तुमच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचते, तिथे रक्ताच्या नात्यापेक्षा स्वतःच्या मानसिक शांततेला आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणं योग्य ठरतं. द्वेष आणि विषारी नातं सोडून पुढे जाणे हेच बुद्धीचे लक्षण आहे. आयुष्यात तुम्हाला कितीही दुःख येवो किंवा तुमचे जवळचे लोक तुमचा द्वेष करोत, तुम्ही तुमच्या ध्येयावर आणि आनंदाच्या स्रोतावर ठाम राहिल्यास द्वेषाची सावली कधीही तुमच्या आनंदावर पडू शकत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.